जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचं सगळ्या आमच्या कलाकारांचं.
ए, शाळेत आहे ना?
अरे, पाऊस बघ किती पडता.
तो का आता रोज पडतो पाऊस?
नको.
मग?
आज शाळेत नको जाऊया.
का रे?
अरे, पाऊस भरपूर पडता.
हा.
अरे, सगळे पोरांच्या व्हाळावर मासं मारतात.
मग काय करू? मासं मारू जाऊया?
हा मग?
अरे, मास्तर मारीत.
अरे, मास्तर नाही मारणार.
मग?
कोण नाही मारणार. चल, आपण जाऊया मासं मारू.
नको.
चल जाऊया.
गुरुजी सांगून दिलं.
काय?
शाळेत जाते म्हणून बापूस मारणार ना बघा.
अरे, बापूस नाही मारणार रे.
मग? नाही मारणार रे माझो.
अरे, त्याका कसं सांगतो बाबा?
मग कोणा सांगायचा?
गपचूप जाऊया.
नको.
चल.
तू एक काम कर.
हा.
मी जाते शाळेत.
हा.
तू जा, तू मासं मारू.
मी नंतर येऊ?
हा, जा, नंतर ये.
मग तू पुढे चल.
हा.
मी मागणं येतोय.
हा, जा, जा.
हा. पण सांगू नको.
काय?
मासं मारू गेले म्हणून.
कोणा?
गुरुजींका.
हा, नाही सांगत, जा तू.
हा, जा.
आणि मासं माझं घेऊन ये, बॅगेत टाकून येतो.
कोणा?
इकडे वाटू कोण ना?
गुरुजींका?
कोणा पण द्या, जा तू. हा, चला.
अरे, हळूहळू अटॅक आणता का आता? दोन अटॅक आलेत पहिलेच.
सॉरी गुरुजी, सॉरी गुरुजी.
ठीक आहे, ठीक आहे, चला तर मग.
सांगता का नाही तुमचं काय? हे चला.
चला कुठे?
आम्हाला वाटलं
अरे चला, म्हणजे हजेरी घ्यायला.
असं गुरुजी.
अरे, बोलायला द्याल तर ना तुम्ही.
नाही, खाली घाला. आवाज नाही करा, वर कर.
चला, आता हजेरी द्या. गणेश वाघमारे.
हजर गुरुजी.
महेश गायतोरे.
हजर गुरुजी.
मंगेश बोडके.
हजर गुरुजी.
तू आज उशिरा का आलास?
हा गुरुजी, बरोबर चाललं, तुम्ही उशिरा येला.
अरे, माझ्या बरोबरच तू आलास ना, उशिरा का आलास तू?
तर काय आला गुरुजी, मी शाळेत बरोबर निघाले होते, बरोबर निघाले.
हा, काय आलं?
येता येता विजय दुकानावर गेलोय.
पुढे काय आलं?
तर 100 रुपयाची नोट पडली होती.
हा.
त्याच्यावर पाय देऊन अर्धा तास उभं होतोय. आता जेवढी माणसं बसली तर 100 रुपये उचलायचं कसं? कुठे अर्ध उभं होतोय, तर अजून पाय दुखताय माझा, हे डोका सुद्धा गेलाय.
अरे, असे पैसे कोणाचे घेतात का रे? हेच शिकवलं का तुला मी?
नाही गुरुजी.
मग?
हे घ्या पैसे.
कुठे आहेत पैसे, कुठे आहेत?
हे घ्या.
हे बघ तुला, हे बघ.
हा, तर ठीक आहे. चला, आता पुढे हजेरी घ्या. राहुल नरसाळे.
हजर गुरुजी.
विद्या देसाई.
गैरहजर गुरुजी.
गोविंद विसरबोळे.
हजर गुरुजी.
नंदू परब. नंदू परब.
गैरहजर गुरुजी.
अनिल काजी.
हजर गुरुजी.
अरे, आजकाल हा रोज येतो रे शाळेत.
हा.
गुरुजी, तो काजीचा भाव आता स्वस्त झालाय ना.
हा, तेव्हाच येतो वाटते.
हा, मग.
महेश आगलावे.
गुरुजी, आत येऊ?
ये, ये रे माझ्या सोने, ये. कुठे होतास कुठे 2 दिवस? आणि आज पण लेटच आलास.
हा?
2 दिवस कुठे होतास?
काय झाला?
पुढे जा.
जा, जा, तिकडे जा.
पुढे जा.
इकडे इकडे, लेट दिलास ना, इकडे बस पुढं. कोण कोण तिकडं?
बस बस हा, बस.
तुझ्या आता साला गाडी बरोबर सांगायचा.
कुठे होतास कुठे? 2 दिवस कुठे होतास?
काय झालं गुरुजी, पाऊस बघा किती पडता.
हा, मग काय आलं?
घरी कपडे धुतलेले होते परवा.
हा, मग?
ती चड्डी सुकली नव्हती.
मग काल काय झालं?
काल काल मी येत होतो शाळेत.
हा, मग?
येता येता तुमच्या घराकडे लक्ष गेला.
हा, मग?
तर तुमच्या घराकडे लक्ष गेला तर बघितलं तुमच्या खळ्यामध्ये तुमची पॅन्ट आणि बॉडी सुकत होती.
अरे मूर्खा, माझ्याकडे एकच पॅन्ट आहे का?
मला वाटलं शाळेला सुट्टी आहे.
अरे माझ्या आज का लेट झालास तू?
आज आज पाऊस बघा किती पडतोय.
मग?
ते सगळे वाळ्यावर मासे मारत होते.
तू काय केलंस?
मग त्यांच्याबरोबर मासे मारायला मदत केली.
अरे तू आयुष्यभर फक्त मासेच मार, बस खाली.
तुमका नको?
मला नको आणून दे, तू बस.
ए, तुका सांगितलं आणलं माझं.
तुका आणले.
हा, ठीक आहे.
तुम्हाला काल काय सांगितलं होतं मी? गाण्याच्या चालीवर हे पाडेपाठ केले का?
हो.
ओके ओके, ठीक आहे. मग काय काय आता बोला. गणेश.
हजर गुरुजी.
बोल, तू बोल.
माझे बाबा शाहीर आहेत.
हा, मग?
शिवाजी महाराजांच्या चालीवरती पाढा म्हणतो.
हा, म्हण म्हण, ठीक आहे, चल म्हण.
1, 2, 3 आणि 4. 1, 2, 3 आणि 4, 5 आणि 6, 7, 8, 9, 10. 11, 12, 13, 14, 15. 11, 12, 13, 14, 15. कसं वाटलं गुरुजी?
वा, एकदम छान, वा, छान. बस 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 खाली.
Thank you गुरुजी.
काय तो रे, तू म्हण.
काका आले.
या असं काय गुरुजी,
तुम्ही मागे बस, अंगार पडेल तो.
हा वाकडा कसा झाला?
बोल बोल, तू बोल.
हा काय बोलते गुरुजी?
तो जाऊ दे, लक्ष देऊ नको त्याच्याकडे, तू बोल.
काका आले.
गुरुजी, मी मंगलाष्टक कलेवरती 1 2 3 4 पाढे म्हणतो.
हा म्हण म्हण, जसे येतात तसे म्हण.
1 2.
हा लग्नाला पण आलाय.
अरे ते म्हणू दे रे त्याला.
गुरुजी, त्याला समजून सांगा.
ए, तुमचे लग्न नाही लावणार त्याचे वडील भटजी आहेत.
पण यांची लग्न झाली आहेत गुरुजी.
गुरुजी, आमची लग्न झाली आहेत. हा.
तू म्हण, तू म्हण.
1 2 3 4 5.
ए, तू सरळ उभं राहा आधी.
गुरुजीला सरळ सांगा, गुरुजीला सरळ सांगा, अशी भावना बघवत नाही आम्हाला.
तुम्हीच मागे बसा, तुम्हीच मागे बसा.
काय काय दिवस आले?
जमताय जमताय.
म्हण म्हण, तू म्हण.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16.
हा
बस बस, ठीक आहे, बस.
गुरुजी नो, मी तुम्हाला एक विचारू का?
बोल बोल, काय आलं आता? विचार रे बाबा, विचार.
इकडे या ना, या ना इकडे गुरुजी.
काय आलं? काय आलं?
ते बघा बाहेर, बघा ना बाहेर, ते बघा ना कोंबडी अंडा घालते.
बाहेर काय आहे? अरे काय आहे बाहेर? कोंबडी अंड घालणार तर काय करणार आहे?
तुम्ही घालून दाखवा.
अरे तुला जास्तच आगाव झालायस. पुढे बोलतो गुरुजींच्या.
सॉरी गुरुजी, जमताय जमताय.
हा फक्त लग्नाचा दोष ना का?
आयुष्यभर लग्नच लावणार आहे तो. राहुल, तू बोल.
पाडा बोलू.
मग काय पाठ करायला सांगितलं होतं?
ठीक आहे.
बोल.
3 1 3, 3 2 4, 3 3 9, 3 चौक 14, 3 5 16, 3 9 18, 3 10 30. चारचा बोलू.
काय आत्मविश्वास आहे बघा. येत दोनचा नाही पण चारचा बोलायचा आहे. बस खाली.
बस खाली. कोण शिकवलं तुला?
त्यांनी.
मी नाही, ह्याने शिकवलं. तुला कोण शिकवलं?
तू शिकवलं मग आता लग्न लावशीलच ना? हा.
शाळेत कशाला झोपा काढतोय तू? शाळेत कशाला आलास?
मगापासून झिरपतोय.
झोपतोय बघा कसा तो.
आज विद्या नाही ना आली म्हणून झोपतोय.
कशी पोरं आहेत काय माहित.
टेबल
ठीक आहे, चला मग आता तुम्हाला मी काही प्रश्न विचारतो.
हा.
हा, तू राहिलास ना आगलावी, लक्षातच नाही.
हो, मी म्हटलं बरं झालं माझा नाही गेला.
तू हा हा तू हा तू नाही, तू बोल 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 तू बोल.
हा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16.
प्रश्न आहे.
10, 12, 14, 15, 16, 17.
वा वा, फारच छान. बस बस.
बसू.
बस बस. विसर पोळे, तुम्ही काय बोलणार आहे?
मी विसरले गुरुजी.
त्यांना कधी काय आठवतच नाही. मंगेश.
हा, बोला.
तू बोल.
काय म्हणू?
अरे, पाडे म्हण आणि काय म्हणशील?
हा, म्हणतोय. एक, दोन आणि तीन आणि चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10 आणि 11 आणि 12, 13, 14 आणि 15 आणि 16.
ठीक आहे, ठीक आहे, बस.
बरोबर आहे ना? हा.
आयुष्यात पुढे दिवाच लावणार आहेस तू.
आता पण लावलंय हो. चला दाखवतोय.
चला, आता मी तुम्हाला काही प्रश्न विचारतो, ज्याला उत्तर येतील त्याने आता हातवरती करा, ठीक आहे?
हा.
मला सांगा, दळणवळण म्हणजे काय? कोणाला येतं? सांग गणेश, तू बोल.
मी सांगू गुरुजी?
हा, बोल.
काय प्रश्न काय सांगा बघू एकदा, मी विसरलोय हो.
दळणवळण म्हणजे काय?
दळणवळण म्हणजे एखादी मुलगी दळण घेऊन जाताना वळून पाहते, त्याला दळणवळण म्हणतात.
अरे, कधीतरी अभ्यासाकडे पण वळून वळून बघ कधीतरी. बस खाली मूर्खा.
बरोबर आहे ना गुरुजी उत्तर?
अरे बस. आता मला ना मी एक वाक्य विचारतो, त्याचा मला भविष्यकाळ सांगा. मी एका माणसाला ठार मारले याचा भविष्यकाळ सांगा. कोण सांगणार आहे? तू.
हा.
हा, सांग सांग.
काय प्रश्न काय विचारला?
मी एका माणसाला ठार मारले त्याचा भविष्यकाळ सांग.
तुम्ही उद्या जेलमध्ये जाणार.
अरे मूर्खा, एका माणसाला ठार मारले त्याचा भविष्यकाळ होतो मी उद्या एका माणसाला ठार मारणार आहे.
असं आहे होय.
भविष्यकाळ का माहिती आहेत का किती असतात?
माहिती आहे.
किती? अरे, कोणाला माहिती आहे का काळ असतात किती असतात ते?
मला पण माहिती आहे.
तू सांग राहुल.
मी बसू.
काळ तीन प्रकारचे असतात गुरुजी.
हा हा, मग कोणते असतात सांग.
भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमान काळ.
उदाहरण सांग.
बघा, तुम्ही रागवशाल नाही तर.
अरे सांग रे.
बघा, मी परत विचारतोय.
सांग बोललो ना.
काल मला काल मी तुमच्या मुलीला पाहिले होते.
हे बघ इकडे आहे, सांग. हा.
आज मला ती आवडली आहे आणि उद्या मी तिला पळवून नेणार आहे.
तुझा आगाऊपणा ना जास्त वाढत चाललाय.
मी तर उदाहरण देत होतो.
उद्या शाळेत तुझ्या मामाला घेऊन ये, नाही तर शाळेत घेणार नाही तुला. अनिल,
हा गुरुजी.
तू काय बोलणार आहेस? चल, तू शिवाजी महाराजांची माहिती सांग.
तर गुरुजी, शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला. शिवाजी महाराजांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे आणि आईचे नाव जिजाबाई होते. आणि शिवाजी महाराज शक्तीपेक्षा युक्तीने काम करायचे. त्यांनी अफजल खानाचा वध, शाहिस्ते खानाची बोटे आणि आग्र्यावरून सुटका हे सगळे शक्तीपेक्षा युक्ती वापरून केले. धन्यवाद गुरुजी.
वा वा वा, खूपच छान आदर्श घ्या. वा वा वा.
नंदू, तो पडदा खाली कर.
आता मला सांगा, अफजल खानाचा वध कोणी केला? कोण सांगणार आहे? चल, तू सांग.
ह्यो आता ताट कसं झालं? सगळं
लक्ष देऊ नको रे त्याला, तू सांग.
तसं नाही
अरे अफजल खानाचा वध कोणी केला?
कालच मुंबईवरून नाव मला नाही माहित गुरुजी, मला नका सांगू.
तुला काय माहित असतं? तुला फक्त लग्न लावायची माहित असतं.
हा गुरुजी, बरोबर बोलला.
दुसरा कोणाला माहित आहे का?
मी नाही केला.
विशाल बोळे. तुम्ही सांगा.
मी नाही केला. माझं काय आठवण?
तुला तर काय माहितच नसतं.
नमस्कार गुरुजी.
अरे या या रमेशजी या.
आतमध्ये येऊ का?
या या ना.
नमस्कार काका.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार. मला एक विचारायचं होतं.
काय म्हणताय? हा, विचारा ना.
माझ्या सकाळी 100 रुपये पडले, तुमच्या कुठच्या विद्यार्थ्यांना मिळालेत का विचारा.
हा. हो रमेशजी, विचारायची गरज नाही, आमच्याच मुलांना भेटले.
अच्छा.
हा, प्रामाणिक मुलं आहेत आमची. हे घ्या.
ओ काका, तुमची पॅन्ट फाटलेली होती
तुमचे पडले होते का?
हा.
अगोदरच, म्हणून ते पैसे पडले वाटतं.
मी बरोबर नाही का खरंच? नाही मग एका सांगा ना, मासाचा जाणार तुमचा
मी काय म्हणतो, धन्यवाद 100 रुपये दिल्याबद्दल. तुमचे मुलं चांगली प्रामाणिक आहेत, चांगले संस्कार घडवले त्यांच्यावर.
हा. होय होय
अशीच चांगली उन्नती करून दे आणि चांगले चांगले शिक्षण घेऊन दे.
होय होय, प्रगती ते करणारच आहेत ते.
आता मी ते करते दिसतात नाही, दिसतात ते दिसतात आहे, सगळं करतात आहे, चांगले चांगले आहेत.
बघितलं ना? बघा ना. हा.
पाढे म्हणतात आहे, गाणी म्हणतात, मंगलगीतं म्हणतात, चांगले आहेत, चांगले आहेत.
होय होय होय.
आता मी म्हणतो काय, मला एक सेक्रेटरी निरोप पाठवलाय, आपल्या शाळेत आज बालवाडीचं उद्घाटन करायचंय.
एवढ्या घाई घाईत का हो?
हो, ते काय माहिती आहे, ते आपल्या गावचे तात्या गावकर आहेत ना, त्यांना नंतर वेळ नाहीये. त्यात त्यांचा कसा काजूचा धंदा आहे, आंब्याचा धंदा आहे, खैराचा पण धंदा आहे, ते काय नंतर आपल्याला भेटणार नाही.
होय होय.
त्यामुळे सेक्रेटरी काय बोलले, आता त्यांना जो टाइम आहे तो पण आपण शाळेचं आपल्या बालवाडीचं उद्घाटन करून घेऊया.
हा, ठीक आहे ना मग, चालेल चालेल.
आता ते आता थोड्याच वेळात सेक्रेटरी येतील, तर त्यापूर्वी आपल्याला या मुलांना शाळेतून घरी सोडावं लागेल. कारण का हा, आता आपल्याला यांना शाळेतून सोडावं लागेल.
ठीक आहे, मग आपल्या यांना सोडायला लागेल अर्ध्या दिवसाने. ऐकलं का मुलांनो?
हा हा हा.
आज आपल्या बालवाडीचं उद्घाटन आहे. आज तुम्हाला अर्धा दिवस सुट्टी आहे, पण उद्या वेळेवर यायचंय सर्वांनी.
ए चला चला.
पाहिलं नुकता पेटको दिलो.
तुम्ही सांगितलं होतं एवढा नाचायला त्या पोरा.
अरे पोरा नाचत गेली ना, त्यांच्या बरोबर गेले नाचत.
हा हा, एवढा नाचायची काय गरज होती?
खाज आहे ना, आमका पुढे पुढे करूची खाजच आहे.
हा, खास आहे का आपण? हा, सवय आहे तुम्हाला.
आमच्या खानदाना कसं आहे ती?
हा, खानदानात नाही, पूर्ण पिढीलाच आहे तुमच्या.
काय रे, पण आता काय करणार, घेते चिरून ते.
हा हा, मग खास घ्या पूर्ण करूनच.
मी काय म्हणताय, तयारी झाली का उद्घाटनाची?
हो, सर्व तयारी झालेली आहे.
झाली सगळी तयारी? सगळ्यांनी सांगितलं?
हो, सांगितलं.
काय काय सांगितलं?
पोरवाडीत सांगितलं, टेंबावर सांगितलं, मळमळ्यात सांगितलं, काठीवर सांगितलं.
हा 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 हा
आता फक्त तुक्याच्या पटी सांगूचा राहिला. मग त्यांना सांगतो आणि मी माझे कपडे पण जरा नवीन बदलून येतो.
हा मग हा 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 हा
तसं मी अध्यक्ष आहेत ना आमच्या वाड्याचे, त्यांना तर सांगितलेलं आहे, ते थोड्या वेळात येणारच आहे.
ओके.
तोपर्यंत तुमचं सुरुवात करायची, काय बोलायचं करायचं आहे ते.
हा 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 ठीक आहे, पण लवकर या तू.
हा हा, लवकर येतो, लवकर.
हा लवकर ये, लवकर ये.
हा, लवकर.
हा हा नको नको, काय काय गरज नाही, काय गरज नाही.
तुम्हाला काय चहा पाणी हवे? काय नको? हा, ठीक आहे.
हा हा सरळ वाजव. काय असं वाजवता अंगा वेगवेगळ्या? सरळ वाजव, सरळ वाजव. मी सेक्रेटरी हो, मी सांगेन ते वाजवायचा. बॅकग्राऊंड, बॅकग्राऊंड द्यायचा. बॅकग्राऊंड, बॅकग्राऊंड दिलं नाही कधी? हा, बॅकग्राऊंड द्यायचा, बॅकग्राऊंड. मी सांगितलं की वाजवायचा, मी सांगितलं की बंद करायचं. ओके. बॅकग्राऊंड नाटक, नाटक केलं कधी? अरे बायकोसमोर तरी कधी नाटक केलं का? दारू पियाला ऍक्टिंग करतात ना, त्याला नाटक म्हणतात. दारू पिऊन न पियाल्याची ऍक्टिंग करतात, त्याला नाटक म्हणतात. हा, चांगला वाजव रे. आता बालवाडीचा उद्घाटन आहे, लहान पोरांचा, लहान पोरांचा उद्घाटन आहे. चांगला गायचा तरी गाणं वाढव. नाचरे बळा नाही रे. बीपी लाव, बीपी. बालक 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 बालक. टाटा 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 टाटा. तर मंडळी, आज आपण यासाठी जमलोय. आपल्या गावामध्ये सगळ्या सुखसुविधा झालेल्या आहेत, रस्ता झालाय, लाईटी आल्या आहेत, सगळं काय व्यवस्थित झालेलं आहे. फक्त आपल्या वाडीत बालवाडी झालेली नाही. त्या बालवाडीच्या उद्घाटनासाठी आज आपण इथे जमलेलो आहे. ए, प्रमुख पाहुण्यांसाठी खुर्ची आणलेली आहे.
अरे आमची खुर्ची आहे.
अरे तुझी माहिती आहे, शाळेत जाऊन तुझा घर म्हणून तू काढून सांगितलं.
अरे माझ्या तात्याची खुर्ची आहे.
अरे माहिती आहे का तात्याची ती?
मग
तात्याची ती माहिती आहे, पण प्रमुख पाहुण्यांसाठी आणलेली आहे, त्याच्यामुळे ती उठ, तू तिकडे खाली बस.
अरे माझा तात्या बडबडावर
अरे तात्या नाही बडबडतो, माका माहिती आहे.
खुर्ची दिलाय तर
तात्या कसं खुश करूचो तो माका माहिती आहे.
हा मग ते का उद्या खुर्च कर.
हा खुश करतोय, तू खाली बस तिकडं, खाली बस.
अगं मी उठू.
मग 150 रुपयाची खुर्ची भंगारवाला पण घेतो ना, इकडे बस. ओ महाराज, एका सांगितलं ना समजला, तुका नाही समजला?
आमची आहे पण
अरे तुझी आहे ती माहिती आहे माका, पण प्रमुख पाहुणं येवचो ना, येवचो ना प्रमुख पाहुणो, मग त्याका बसूक नको.
पाहुणे येतील तेव्हा बघू.
अरे पाहुणे येतील तेव्हा बघू, तो चुलतोय की तुझा मामा. हा खाली बस तिकडं, डोळे काढताय, खाली बस. औषध कधी माझ्यावर डोळे नाही उघडणार तू एक. खाली बस तिकडं, खाली बस.
Hello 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 hello.
Secretary मी आहे, मी हलवणार, तुझं टेकवणार. समजलं? टेकव.
टेकवते, तुम्ही हलवा.
काय टेकव? सरळ टेकव. या तोंडात काय केलं, डोळ्यात काय लावलं?
काय सांगू, ऑपरेशन झालंय तर तुमका काय सांगून काय कळणार आहे?
कसला ऑपरेशन?
मोतीबिंदूचं ऑपरेशन झालं.
हे बाजू का, हे बाजू का नाही?
अरे, काहीतरी झाली वाटतं गडबड.
कसली?
गोट्यात गेला येतोय म्हशीचा दूध काढू, तेव्हा काय माहिती म्हशीन काहीतरी केला वाटतं.
गोट्यातले की घरातले?
तुम्ही काय पण बोलू नका, गोट्यातली.
गोट्यातले.
हा.
काळजी घे, काळजी घे.
हा, हा.
हा, मी कुठे होतो?
इथं.
तर मंडळी, आज आपण यासाठी जमलो आहे, आपल्या वाडीमध्ये सगळ्या सुखसुविधा झाल्या आहेत, रस्ता झाला, सगळं झालं, लाईटी लागल्या आहेत, सगळं काय व्यवस्थित झालेलं आहे. पण आपल्या वाडीमध्ये बालवाडीची सोय नाही. सगळ्यांनी लाद्या बिद्या सगळ्या चकाचक घातलेल्या आहे, धरणाचं पैसे मिळाल्यावर त्याचं काही टेन्शन नाही. त्याच्यामुळे आपल्याला सगळं आता बालवाडीचं उद्घाटन करूचा. अरे, ही पनवती अजून मागे होती. अरे पडशाल मेल्यानो, खाली पडशाल, माझा कार्यक्रम बंद करून टाकशाल.
काय म्हणला ते? काय म्हणला?
पडशाल म्हणता, पडशाल.
आमका दिसता दिसता.
तू चांगलं पोरगो ना रे.
हो.
ह्याच्या नादी कशा लागलं?
अरे, ते रस्त्यात भेटलो तर टाकून कसं येऊ?
काही नाही आणलं.
चिरेखणी जवळ ना, चिरेखणी जवळ भेटलो, थंय खांद्यावर हात ठेवला आणि माका फरफटून आणला.
काय म्हणतो काय? तू एकाच ना गडबडी.
मग काय करू?
काय म्हणतो?
टाकून कसं येऊ?
काय म्हणतो? खोटा काय बोलतो? मी आणले तुका वडथय, की तू आणलं माका?
चला ना इकडे. तू माका सांग, तू माका काल भेटलं होतं आयनटी?
होय.
भेटलं होतं ना?
होय, होय.
मी तुका काय सांगितलंय? 100 रुपये दिले होते.
हा.
तुका काय सांगितलंय? ही सगळी माणसं जमणारच, त्यांना चिमटी चिमटी फरसान देऊ नको.
हो.
मग काय झालं त्याचा?
ए, पैसे तुझ्या दिले होत्या?
अरे व्हय रे, माझ्याकडे दिलं होतं.
मग सांग का.
अरे मी त्याकाच विचारतो, तू पहिलं डोळं उघड, डोळं उघड पहिलं, हिरकुटच झाली डोळे, डोळं उघड पहिलं.
एवढंच उघडतो.
एवढंच उघड, डोळं उघड, सरळ बोल. काय केलं फरसाणाचा? काय झाला?
फरसाणाचा?
काय झालं फरसाणाचा?
ए,
100 रुपये दिले होते ना?
अरे व्हय रे बाबा, माझ्याकडे दिलेलं.
सांग तू.
मी तुका काय सांगितलंय?
हा.
100 रुपये दिले होते.
होय.
तुका काय सांगितलंय?
हा.
दुकान जर उघडो असत तर फरसाण घेऊन ये 100 रुपये.
हा. होय.
मग काय झाला फरसाणाचा? काय झाला?
ए, पैसे तुझ्या दिला?
अरे बाबा, होय.
अरे व्हय रे बाबा.
तू मध्ये बोलू नको.
मी मध्ये मध्ये बोलू नको.
नको बोलू.
तुम्ही बोला बघूया काय ता.
ए, पैसे कोण दिलं?
माझ्याकडे दिलं.
तू सांग.
अरे मी त्याका विचारतोय ना, तू कशा मध्ये मध्ये बोलतो? हा.
ना बोल बोल.
तू कशा बोलतो मध्ये मध्ये? काय झालं बाबा फरसाणाचं? चांगलं बरोबर, ह्या भिकाऱ्याच्या नादी कशाला लागलं तू?
अरे तो रस्त्यात भेटलो.
रस्त्यात भेटलो म्हणून काय आला?
मग काय करू?
काय आला? ह्याच्याकडे पैसे नाही ना तू दिलं?
नाही नाही.
हा?
नाही पैसे.
डोका खाजू नको, माका माहिती आहे. पैशाचा विषय काढला की सगळं डोका खाजवतो, माका चांगला माहिती आहे. माझ्या बाबतीत लय वेळा घडलाय का. तू फरसाणाचं काय केलं सांग. ह्याच्याकडे दिलं ना पैसे?
अरे होय.
ह्याच्याकडे दिलं पैसे?
रस्त्याने जात होतोय.
हा.
तो ह्यो ते भेटलो.
हा, ता समजला, पुढं बोल.
तर ह्याच्याकडे मी पैसे दिले.
ह्याच्याकडे दिलं तेव्हा तू मध्ये मध्ये तडपडता. तुका काय सांगू का की याका आठवत नाही हा.
तू पैसे कोणाला दिलं?
मी पैसे ह्याच्याकडे दिलं.
ह्याला काय विचार?
तू कोणाकडे दिलं?
ह्याच्याकडे दिलंय.
मग आता सांग तू.
मग सांगताय ना.
सांग.
तू पैसे याच्याकडे दिला, यानं माझ्याकडे दिला, तो घेतलाय आणि सरळ रस्त्याने गेले.
हा. हा. हम्म. सरळ शब्द चांगला येत नाही हा. जीभ पाण्यात बुडव साबणाच्या आणि गोल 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 फिरव. सरळ शब्द सरळ येत नाही. बोल.
100 रुपये घेतलंय, सरळ रस्त्याने गेलंय.
आता समजला. हा.
गावातली सगळी दुकानं बघितलंय, एक पण दुकानदार उघडं नाही.
हा. काय संपवतो काय दुकानाचो?
अरे नाही रे, तू काय सांगितलं?
मग काय सांगितलं?
गावातलं दुकानदार उघडं असलं तर फरसाण घेऊन ये.